Hi guys, welcome back to my YouTube channel. आणि म्हणजे आजची बातमी करायला आपण एका अशा ठिकाणी जाणार आहोत, म्हणजेच आपण ठाण्याला जाणार आहोत. तिकडे आजीबाईंची शाळा भरतीये. तर ती आजीबाईची शाळा नक्की काय आहे तुम्हाला दाखवते, चला. काका, ठाण्याच्या शांतीनगरमध्ये जायचं, वागळे इस्टेट.
नमस्कार, माझं नाव माधुरी पाटील, जयश्री फाउंडेशन आणि के व्ही सेवा ट्रस्ट हरीशभाई गोगरी. आम्ही आजी आईची शाळा इथे सुरू केलेली आहे, शांतीनगर वागळे इस्टेट इथे. फक्त शैक्षणिक क्षेत्रामध्ये सर्वांनीच पुढे जातात तेव्हा आजी आईंना घेऊन आम्हाला पुढे जायचं होतं. आजींचं जे अधर अर्धवट राहिलं स्वप्न आहे शिकण्याचं, ते आम्हाला पूर्ण करायचं होतं. आम्ही आजी आईंची शाळा जेव्हा सुरू केली तेव्हा एक आजीपासून सुरुवात झाली. एक आजीच्या चार आजी, चार आजीच्या सतरा, सतराच्या वीस, अशा वीस आजी आज आमच्या शाळेत शिकू लागलेल्या आहेत. त्यांना आम्ही पूर्ण मोफत शिक्षण देतो. आजी आईच्या शाळेला फक्त आजींनी यायचंय आणि त्यांना फक्त शिकण्याची आवड आणि इच्छा असायला पाहिजे. आम्ही त्यांना काहीही इथे चार्जेस देत लावत नाहीत, आम्ही काही त्यांच्याकडनं घेत नाहीत. आजी आईंना हा ब्लू कलरचा युनिफॉर्म आमच्या संस्थांनी दिलेला आहे आणि फक्त त्यांचं स्वप्न पूर्ण करावं, त्यांना त्यांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करावा, घरच्या काही वातावरणातनं त्या दोन तास बाहेर पडून स्वतःसाठी जगाव्यात, एवढाच उद्देश आमच्या जयश्री फाउंडेशन आणि के व्ही सेवा ट्रस्टचा आहे. तर ज्या कोणाला आजीला शिकण्याची इच्छा असेल त्यांनी नक्की नक्की आमच्याशी संपर्क साधा आणि त्यांचे अर्धवट राहिलेले शिक्षणाचे स्वप्न आम्ही पूर्ण करू.
आजी, तुमचं नाव?
माझे नाव हिराबाई जनार्दन गायकवाड.
तुमचं वय किती आहे?
वय माझं ऐंशी.
आणि तुम्ही किती वेळापासून या शाळेत येत आहे?
आज दसऱ्या दिवाळीपासून आम्ही येतो शाळेत. दसरा.
आणि इकडे येऊन तुम्ही काय काय शिकलात?
ठ ठ ग ग अम, एक दोन आणि आता आता कोणते शिक्षण आहे हो?
आता अक्षरं शिकतोय.
आता अक्षरे शिकतो, तो शिकतो आणि नाही आलं का मॅडम समजून सांगतात आणि कातूच नाही ना काय नाही. नाही तर दुसऱ्या कोणत्या मॅडम असतं तर लय कातवलं असतं आम्हाला.
पण आम्हाला पै पहिलं हे आम्ही वर्गामध्ये आलो कसं काय ते आमचं आम्हालाच माहिती. आम्ही टिफिन घ्यायला आलो तर मॅडमने बाता काढल्या, आधी तुम्ही शिकाल का? तर म्हणलं काय मी शिकल ना, काय झालं नाही शिकायला. पण शाळा कुठे आहे म्हणले इथं, दोघांनी सांगितलं म्हणजे आहे इथं. मग आम्ही दुसरी टायमाला आलो शिकायला, शिकलं ते शिकूनच गेलो. पण इथपर्यंत आता शिकणं शिकवण आली.
आधी तुम्ही शिकत होत्या का?
नाही ना, आधी सगळं कामच काम, कामच काम. मग कुठलं शिक्षण आणि कुठलं काय, भांडी घासायची, धुणं धुवायची लोकांची, आणि लई लय आमची परवड होती. मग आम्हाला नीट खायला नव्हतं मिळत. आम्ही आता लय आनंद झालाय आम्हाला, लय असं वाटतं माझं घरच आहे का काय असं वाटतं.
तुमचं वय? ठीक आहे. आणि तुम्ही इकडे काय काय शिकलात आतापर्यंत?
आम्ही आई बाराखडी शब्द.
आता मी गाणं बोलते. चांदना चांदना झाली रात, हे चांदना चांदना झाली रात, हळदी कुंकवाच घेऊन या ती ताट, हळदी कुंकवाच घेऊन या ती ताट, ह्या टीचरची मी पाहत होती वाट, ह्या टीचरची पाहत होती वाट.
वा. आजी, हे गाणं तुम्ही तयार केलंय?
जय हो.
वा, छान.
जय हिंद महाराष्ट्र.
पहिली माझी ओवी ग गणरायाला गाईन, दे दे बुद्धी चांगली मी शाळेला जाईन. दुसरी माझी ओवी ग गाते सरस्वतीला, जाते मी शिकायला विद्या दे आम्हाला.
शिक्षणाला वयाची मर्यादा नसते हे आज खऱ्या अर्थाने अनुभवले. असं म्हणतात, म्हातारपण हे दुसरं बालपणच असतं. आजी आईंची वयाच्या एक्क्याऐंशीव्या वर्षी पण अगदी लहान चार ते पाच वर्षाच्या मुलासारखी शिकण्याची आवड नक्कीच कौतुकास्पद आहे. या आजींची कहाणी ऐकून एक प्रेरणा मिळाली, ती म्हणजे आपण आपल्या आजीला देखील असेच एक विरंगुळा म्हणून काहीतरी शिकवायला हवं. जायची वेळ जवळ आली आहे असं म्हणत असलेल्या आपल्या आजीला तिने जगलेला किंवा तिचा उरलेला एक एक क्षण आपण कसा चांगला करू शकतो याकडे आपण विशेष लक्ष द्यायला हवंय. आजी आईची ही शाळा तुम्हाला पण आवडली असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.